आज मी तुम्हाला सांगते माझं लग्न कसं जमलं. तर माझे बाबा आणि यांचे काका चांगले मित्र होते आणि त्यांनी ठरवलं की चला आता ही दोस्ती ना आपण रिश्तेदारीमध्ये बदलूया. त्यांनी आपल्या आपल्या पार्टीचं मत घ्यायचं ठरवलं, म्हणजे आम्हाला विचारलं आणि आम्हा दोघांचं उत्तर एकच होतं, ते होतं म्हणजे नाही. ठरवलं की आधी यांची पत्रिका जुळ आणि मग पुढे बघू. मग त्यासाठी त्यांनी आमची पत्रिका जुळवली. माझी जन्मतारीख तर सहज मिळाली, पण यांची जन्मतारीख घरच्यांना माहीत नव्हतं म्हणून यांना विचारले आणि यांनी खोटी सांगितली. पत्रिका तर चांगली मिळाली होती, पण नंतर कळालं की जन्मतारीख खोटी होती. मग बाबांना त्यांना वाटलं की मुलगाच जर राजी नाही आहे तर उगाचच जबरदस्ती करण्यात अर्थ नाही आहे. मग तो विषय तिथेच थांबला. काही दिवसांनी ना यांनी मला इन्स्टावरती रिक्वेस्ट टाकली आणि जे की मी घरात सांगितलेलं होतं आणि तिथून पुढे जे घडलं ना त्याने आम्ही एकमेकाला होकार दिला. आणि हे मला बघायला आले होते माझ्या बड्डेच्या दिवशी, म्हणजे 2 एप्रिलला. आणि त्यानंतर आमचा साखरपुडा झाला 11 जूनला, ज्या दिवशी यांचा बड्डे होता. तर ह्या गोष्टीमुळे काहींना असं वाटतं की आमचं लव्ह मॅरेज आहे, पण नाही, आमचं प्युअर अरेंज मॅरेज आहे. आणि यांनी मला रिक्वेस्ट टाकल्यानंतर काय झालं, त्या दोघांचा नाकार होकारमध्ये कसा बदलला, आमचं कसं जुळून आलं, हे मला तुम्हाला सांगायला खूप आवडेल. पण तुम्हाला आवडणार असेल ना ऐकायला तर मला कमेंट करा, मी नक्की सांगेल. तर चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.